श्वासनलिका असं घळ्यासारखी असते, मटक्यासारखी. तर मग कफ आतमध्ये एकदा साचला की तो बाहेर येत नाही. त्याला बाहेर काढायला there is no other mean पण एक्सरसाइज. स्मोकिंगमुळे भरपूर आजार आहेत. अस्थमा म्हणजे फुफ्फुसाचा एक प्रकाराचा आजारच आहे. प्रत्येकाच्या इम्युनिटीवर डिपेंड असतं कोणाला कसं होईल, किती प्रमाणात हा त्रास होईल. स्मोकिंग स्टॉप करायला पण आपल्याकडे यंत्र आहेत किंवा औषधं आहेत. तुम्हाला जर रेस्पिरेटरी फेलियरमधनं बाहेर यायचं आहे किंवा श्वासाची जी गती आहे त्याच्यावर चांगला कंट्रोल हवंय, तर तुमचा थ्रेशोल्ड चांगला असला पाहिजे. आपण नेहमी एअर पोल्युशन म्हणजे विचार करतो की आपला एक्झॉस्ट, गाडीमधलं जे पोल्युशन येतोय तो, पण it's not just that. घराच्या आतमध्ये सुद्धा पुष्कळ कंटिन्युएशनमध्ये स्मोक असतो. ही लाईट सुद्धा एमिट करते. पंचवीस कारणं तरी त्याचे आहेत. ज्या कोणाला अस्थमा आहे त्याला आपलं लाईफ रेग्युलर नॉर्मल ॲक्टिव्हिटीज करता आले पाहिजे.
हं.
तर आम्हाला ते प्रोव्हाइड करायची आहे त्याला. So asthma basically totally controllable आजार आहे.
नमस्कार. आरोग्य संवाद या आपत्कालीन माहिती देणाऱ्या आपल्या पॉडकास्टमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मी कांचन पाटील आणि आज आपण घेऊन येत आहोत एक अतिशय महत्त्वाचा विषय, तो म्हणजे पल्मोनॉलॉजी. आणि यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत आहे Dr. Sneha Tirpude. डॉक्टर स्नेहा, स्वागत आहे आपलं आरोग्य संवाद या कार्यक्रमात. तुम्ही कधी विचार केलाय का की आपण दिवसातून किती वेळा श्वास घेतो किंवा मग आपली फुफ्फुसे किती वेळा उघडझाप करतात? नाही ना? मीही नाही केला. तर अशाच काही प्रश्नांची उत्तर आपण आज जाणून घेणार आहोत डॉक्टर स्नेहाकडून. डॉक्टर स्नेहा, अस्थमा म्हणजे नक्की काय?
हां, आता अस्थमा म्हणजे फुफ्फुसाचा एक प्रकाराचा आजारच आहे. लांबचा चालणारा आजार आहे, पण प्रत्येकाला त्याची जी तीव्रता आहे प्रत्येकामध्ये वेगवेगळी असू शकते. तर त्यानुसार त्यांना रुटीन औषधं लागू शकतात, डेली औषधं किंवा त्यांना मध्ये-मध्ये गरज असल्यास औषधं लागू शकतात. तर अस्थमामध्ये थोडक्यात काय होतं, ते श्वासनलिका जी असते, जेव्हा बाहेरचं वातावरण त्यां आपण श्वास आत घेतो आणि त्याच्यापैकी कोणते तरी कण आहे त्याच्या त्याच्याप्रती त्याला ॲलर्जी आहे. आपल्याला ॲलर्जी असल्यावर मग ॲलर्जी टेंडन्सी असल्यावर ते ॲलर्जिक रिॲक्शन निर्माण होतो. तर आत आल्यावर श्वासनलिकेमध्ये ॲलर्जिक रिॲक्शन सूजच्या रूपमध्ये आणि सुजन आणि अरुंदपणाच्या रूपमध्ये दिसू येते. आणि असं काही जर झालं तर आपल्याला मग श्वास घ्यायला त्रास होईल, दम लागेल, आपल्याला खोकला येईल किंवा आपल्याला गरगर आवाज, शिटीसारखा आवाज येईल. तर ह्याला अशी लक्षणं असली तर आपण अस्थमाचा विचार करतो. एसेन्शियली क्लिनिकल डायग्नोसिस असतं, जास्ती फारसे टेस्ट नाही लागत ह्याला ह्याला डायग्नोज करायला. प्लस फॅमिलीमध्ये पण हिस्ट्री युजुअली आपल्याला सापडते की कोणाला तरी कोणत्या तरी प्रकाराची ॲलर्जी आहे.
हेरिडिटी आहे.
तर अनुवंशिक आजार आपण म्हणू शकतो हे. तर युजुअली असतं किंवा भाऊ बहिणींना दोघांना असतं असं, म्हणजे आपल्याला विचारून पुष्कळदा पॉझिटिव्ह पॉइंट्स भेटतात आणि आपण त्याचं डायग्नोसिस करू शकतो.
ओके.
येस.
अस्थमा असतानाही माणूस नॉर्मल आयुष्य जगू शकतं का?
आमचं ध्येय हेच असतो ॲज अ पल्मोनॉलॉजिस्ट आम्ही हे म्हणतो की आमचा एक लोगो आहे, अस्थमावर विजय.
हं, हं.
म्हणजे ज्या कोणाला अस्थमा आहे त्याला आपलं लाईफ रेग्युलर नॉर्मल ॲक्टिव्हिटीज करता आले पाहिजे.
हं. हं.
तर आम्हाला ते प्रोव्हाइड करायची आहे त्याला, की त्याला त्रास असताना सुद्धा. So asthma basically totally controllable आजार आहे. पण आपण त्याला अप्रूट करू शकत नाही, मूळसकट काढू शकत नाही. पण त्याला कंट्रोल हंड्रेड पर्सेंट अचीव्ह करू शकतो कंट्रोल करणं. तर त्या औषधांच्या कव्हरमध्ये तर ते आपले नॉर्मल ॲक्टिव्हिटीज, स्पोर्ट ॲक्टिव्हिटीज सगळे करू शकतात.
ओके. टोटली क्युरेबल नाहीये.
हां, एकदम मूळ सकट काढू शकत नाही, पण कंट्रोलेबल हंड्रेड पर्सेंट आहे.
पल्मोनॉलॉजिस्ट म्हणजे नेमकं कोण आणि त्यांच्याकडे केव्हा जावं?
सो पल्मोनॉलॉजिस्ट जे आम्ही आहोत अ, त्याच्यामध्ये एक ब्रॉड स्पेक्ट्रम आहे. तीन आजारं मेनली स्लीप रिलेटेड, कोणाला ब्रीदिंग डिफिकल्टी असली, श्वास घ्यायला त्रास असला तर ते, किंवा कोणाला ॲलर्जीचा प्रकार असला, युजुअली दम्याचे पेशंट्स म्हणजे वन फॉर्म ऑफ ॲलर्जीच म्हणतात.
डस्ट ॲलर्जी
तर हां, तर त्यांना सर्दीची ॲलर्जी विथ अस्थमा दोघी को एक्झिस्ट करतात. तर त्यांना आम्ही बघतो, है ना. तर फुफ्फुसाचे कोणतेही आजार असो लंग्सचे, तर त्यांना सी ओ पी डी म्हणा, अस्थमा म्हणा, इंटरस्टिशियल लंग डिसीज म्हणा, ट्युबरक्युलॉसिस म्हणा, कॉमनली जे लंग्समध्ये असतात.
हं, हं.
पण आमची टीबीची ट्रेनिंग अशी झाली असते की आम्ही कुठलंही ऑर्गन, आम्ही टीबी स्पेशलिस्ट पण आहोत. कुठल्याही ऑर्गनला टीबी झाला तर आम्ही ते बघतो, त्याची ट्रीटमेंट बघतो, मॅनेजमेंट, डायग्नॉसिसपासून घेऊन.
हं, हं.
तर अ, आणि ब्रॉन्कोस्कोपिक प्रोसिजर्स म्हणजे लंग्सचे श्वासनलिकेमध्ये जर कॅन्सर पण आपण सस्पेक्ट केला आहे, तर त्याचा ट्यूमरपासून डायग्नॉसिस, मॅनेजमेंट आणि सगळे वेगळे टेस्ट्स जे त्याला लागतात, वेगवेगळे एरियाजचे biopsies, pleural biopsies, lung biopsies, ते सगळं ॲज अ पल्मोनॉलॉजिस्ट आम्ही बघतो.
हं, हं, हं. बघतो. आणि मग जायचं केव्हा, की काय सिम्प्टम्स आल्यानंतर आपण we should we should see the doctor?
हां, तर आपण कॉमन लंग्सचे जे आजाराचे जे सिम्प्टम्स आहेत, खोकला जे थांबत नाही आहे, है ना, आणि ज्यांना दम लागतो आहे, ज्यांना घरघर आवाज येते आहे छातीमधनं, चेस्ट कंजेस्टेड लागतो आहे, अ, किंवा त्यांना कफ खोकला करता करता रक्त पडलं, एखादी वेळा तसे पेशंट असतात.
हं, हं.
तर ते हे कॉमन सिम्प्टम्स झाले आपले. सर्दीसोबत खोकला किंवा घशामध्ये दुखणं पण थोडे ओव्हरलॅप होतात ई एन टी वर्सेस आमच्याकडे, पण युजुअली तो तो भाग पण आम्ही बघतो. म्हणजे ओव्हरलॅप असतात प्रत्येक फील्डमध्ये असे ओव्हरलॅपचे त्रास.
हं, हं, हं.
तर थोडक्यात जर रिपीट करू, खोकला, दम लागणं आणि घरघर आवाज येणं आणि खोकल्यामध्ये कफ पडणं किंवा खोकल्यामध्येच दुसरे वेगवेगळे ल- रंगाचे ठसे पडणं, कोणाला अ, जात नाहीये, ताप विथ ऑर विदाऊट ताप म्हणजे, आणि मग आपण त्यांना बघू शकतो, फुफ्फुसाचे आजार सस्पेक्ट करून समोर तपासणी करू शकतो.
बघू शकतो. अच्छा. हा जो सततचा खोकला आहे, याचा फक्त थंडीमुळेच परिणाम होतो की वेगळे काही गंभीर कारण असू शकतं?
नक्कीच. खोकला असा एक आम्हाला एक क्लू आहे. जसं आमच्याकडे पेशंट येतात तर प्रत्येकाला ऑलमोस्ट दम लागतो किंवा खोकला येतो. मॅक्सिमम लोकांना ही ही त्रास असतो. पण त्याच्यामध्ये खोकला कोणत्या कारणामुळे ॲट लीस्ट पंचवीस कारणं तरी त्याचे आहेत. म्हणजे फक्त थंडीमुळे खोकला नाही म्हणता येईल आपल्याला. त्याचे एवढे कारणं असतात की आम्हाला रेअरपासून कॉमन डिसीजपासून रेअरपर्यंत जाऊन हिस्ट्री वाईज आम्ही आधी विचारतो. मग लागली तर आम्ही टेस्ट करून बघतो की कोणतं नेमकं कारण असू शकतो. तर थोडक्यात जर थोडे कारण सांगायचे खोकल्याचे तर असं म्हणता येईल, सगळ्यात आधी आपल्याला इकडून जर इकडलं काय एरियाचा प्रॉब्लेम झालेला आहे, कुठे सूज आलेली आहे, इन्फेक्शन झालेलं आहे.
कडच्याला
आपल्या नाकपासून सुरू केलं तर श्वासनलिकेपर्यंत जी नाकची नळी आहे ती खालीच कंटिन्यू श्वासनलिका बनते. तर घशाचा एरियाला काय प्रॉब्लेम आहे, म्हणजे लहान मुलांमध्ये वेगळे कारणं, टॉन्सिल्स घेऊन एडिनॉइड्स, पॉलिप्स जे असतात त्यांना, किंवा आपल्या म- मोठ्यांमध्ये फॅरेंजायटिस, लॅरेंजायटिस, व्हॉइस बॉक्सचं प्रॉब्लेम आहे ना, तर त्यांचं तिकडे काय आहे, तर ते पण सगळं खोकला देईलच त्यांना.
हं. हं.
किंवा खूप कॉमनली आपण बघतो की कोणाला ॲसिडिटीमुळेही खोकला येतोय. ह्या एरियाला जेवण रिफ्लक्स होतो आणि घशाला टच करून इरिटेशनमुळे पण खोकला येतो. अँड then खोकला आपल्याला फुफ्फुसाच्या श्वासनलिकेमध्ये काय अरुंदपणा प्लस निमोनियाचा पॅच काय आलाय किंवा फुफ्फुसाला काय अ, सूज आलेली आहे किंवा फुफ्फुसाला श्वासनलिका बाहेरची सूज दाबती आहे, लिम्फ नोड्स जे दाबतात केव्हा केव्हा, तर त्यांच्यामुळे, किंवा फुफ्फुसाचे आवरण प्लुरा असतो तिकडल्या तिकडल्या एरियाचा काय प्रॉब्लेम झाला तोही खोकला देऊ शकतो.
हां.
तर मल्टिपल वस्तूज आहे आणि काय काय वेळा कोणत्या तरी औषधामुळे पण क्रोनिक कॉफ होतो.
होऊ शकतं.
हां, तर आम्ही त्यांची मेडिसिन, ऑनगोइंग ट्रीटमेंट हिस्ट्री पण विचारून बघतो की ॲटलीस्ट तो तर कल्प्रिट नाही आहे, म्हणजे बाकी सगळं ओके आहे, पण त्या औषधाला थांबवल्यावर मग खोकला नक्कीच जातो म्हणतो.
ओके. आपण आता जसं बोलत होतो खोकल्याबद्दल, तर हा जो सततचा खोकला आहे हा फक्त थंडीचा परिणाम असू शकतो की यामागे काही दुसरं गंभीर कारण पण आहे?
थंडीचं परिणाम म्हणून एक कारण असू शकतं नक्कीच. कारण की मग जेव्हा खोकला सुरू झाला, मग आपण म्हणतो आता तुम्ही थंड आणि आंबट खाऊ नका.
हो ना.
पण त्याच्या आधी पण काय काय लोकांना खाल्ल्यावर, अ, थंड खाल्ल्यावर किंवा थंडीचा परिणाम पडल्यावर सुद्धा खोकला सुरू होतो. तो हा एक एक कारण आहे. पण आपण ह्याला असं नाही म्हणू शकत की हाच एक कारण आहे.
फक्त हेच
कारण की आपल्या अ, जर आपण बघू खो खोकल्याची कारणं, ते नाकातपासून जी नाश नाकातली नळी जी सुरू होते ती खाली श्वासनलिकेमध्ये कन्व्हर्ट होते. तर तिथून पासून सुरू होतात ते कारणं. म्हणजे इयर, नोज, थ्रोट थ्रोटचे फील्डमधले पण कारणं ओव्हरलॅप करतात खोकल्यामध्ये. तर हे इकडनं जर कफचे फॉर्मेशन होतो फॉर एक्झाम्पल, तो खाली ट्रिकल करताना श- श- घशाला आपल्याला इरिटेट देऊ शकतो, तर त्याला पोस्ट नेझल ड्रिप म्हणतो. किंवा कोणती तरी स्वेलिंग असली, जसे आपल्याला माहिती आहे टॉन्सिल्स असतात किंवा ॲडिनॉइड्स असतात अ, किंवा नेझल पॉलिप्स असतात, ह्यांच्यामुळे पण खोकला येऊ शकतो.
हं, हं. हं, हं.
कारण की ते कफ फॉर्मेशन करते आणि कफ फॉर्म झाला तर त्यांना कफ बाहेर काढण्याची टेंडन्सी असते आणि मग त्यामुळे ते खोकलतात. आणि अ, श्वासनलिकेमध्ये पण मग जर आपण त्या घशाच्या इकडे बघूया की व्हॉइस बॉक्स असतो, तर अ, लॅरेंजायटिस त्याला म्हणतो, फॅरेंजायटिस म्हणतो किंवा कोणाला तोंड आला आहे आणि तो तोंड आला-आला मग ते अल्सरमध्ये फॉर्म होऊन घशाला एक्सटेंड झाला तर तिकडली कारणं. तर not just फक्त थंडीचा परिणाम, खूप कारणं असतात. हे वरची कारणं झाली. मग आपण श्वासनलिकेमध्ये गेलो तर तिकडलं सूज आणि अरुंदपणामुळे asthma one of the common कारण. दुसरं सी ओ पी डी पण एक कारण आहे, जे श्वासनलिकेचाच आजार असतो आणि खूप कफ, कोपियस म्हणतो आपण त्याला, खूप प्रमाणात कफ बाहेर पडतो, तर तशा आजाराला ब्रॉन्किॲक्टसिस म्हणतो, तर त्याच्यात सुद्धा कफ होतो. आणि श्वासनलिकेमध्ये जर काही डागं आले निमोनियासारखे किंवा सूज आली आहे, लंग कॅन्सर सस्पेक्टेड, बिनाईन किंवा कॅन्सरस सूज असेल, त्यामुळेही खोकला येणार प्रेशर इफेक्टमुळे. आणि अ, श्वासनलिकेच्या भोवती आपलं मीडियास्टायनम असतो, जिथे हृदय असतो, तर त्यांच्यामध्ये काय हालचाल झाली आहे, काय हरकत झाली असेल, तर ती श्वासनलिकेवर प्रेशर देईल, त्यामुळेही खोकला येईल. किंवा श्वासनलिकेच्या आवरणमध्ये जर काय सूज आलेली आहे, पाणी भरलं आहे, हवा भरली आहे, अबनॉर्मल कलेक्शन काही असो, त्यामुळेही खोकला येईल.
येऊ शकतो.
असं.
म्हणजे एक नाही अनेक कारणं नेक्स्ट मला तुम्हाला हे विचारायचं होतं की सी ओ पी डी म्हणजे काय आणि अ, त्याचं निदान करणं हे महत्त्वाचं आहे का?
अनेक कारणं आहेत. डेफिनेटली. आपलं C O P D, chronic obstructive pulmonary disease, आपल्या टर्म जे त्याला आपण जरा एक्सटेंड करून ऐकलं तर मग म्हणजे क्रोनिक म्हणजे लाँग टर्म, म्हणजे लांबचा चालणारा श्वासनलिकेचा ऑब्स्ट्रक्शन होतो आहे. तर हा जे आजार आहे ह्याच्यामध्ये श्वासनलिकेमध्ये अरुंदपणा येते. मोठ्या श्वासनलिका प्लस छोट्या श्वासनलिकेमध्ये अरुंदपणा आणि सूज आल्यामुळे त्याचा आजार सुरू होतो. म्हणजे हा जात नाही, कारण की तिकडे परमनंट चेंजेस झाले असतात.
हं, हं.
आणि मोस्ट कॉमन काज कोणते कॉज कोणता तरी धुराचा प्रभाव, म्हणजे स्मोकिंग मोस्ट कॉमनली आपल्याला माहिती आहे, म्हणून आपण म्हणतो स्मोकर्स कफ वगैरे.
हं.
स्मोकिंग केल्यावर तर कोणताही जेंटलमॅन जर किंवा जेंटलवुमन जर कोक ऑफ आपलं स्मोक करत आहे लाँग टर्मसाठी, समजा लाँग टर्म म्हणजे काय म्हणता येईल की त्यांनी ॲटलिस्ट ट्वेंटी इयर्ससाठी स्मोक केलं आहे डेली बेसिसवर, मग त्यांना आपण एक्सपेक्ट करू शकतो की हा आजार हो होईल.
हं. फ्रिक्वेंटली.
पण हा लगेच होत नाही, त्यामुळे त्यांना त्याची लक्षणं कळत नाही. फॉर्टी फाईव्ह टू फिफ्टी इयर्सच्या नंतर, त्या वयानंतर मग ते आजार उभरून येतो. तर सी ओ पी डी हा अ, असा आहे की स्मोकर्स मध्ये जास्ती अ, आपल्याला सापडतो. पण आपल्या भारतात पोस्ट ट्युबरक्युलॉसिस पण हा आजार अ, आपल्याला भेटतो आहे किंवा कोणालाही केमिकल फॅक्टरी एक्सपोजर असला किंवा आपलं वूड स्मोक एक्सपोजर, जे आपण चुलीवर काम करतात आपले बाया, त्यांचे घर व्हेंटिलेटेड नसतात, तर ती जी स्मोक फिल्ड घरं असतात, त्या घराचा श्वास आतमध्ये अ, प्रभाव पुष्कळ येतो. आतमधली लायनिंग चेंज होते ओव्हर the years, त्यामुळे मग हा आजार बसतो आणि हा आजार एकदा बसला की तो हळूहळू प्रोग्रेस होतो. तर मग अ, त्याला लाईफ लाँग ट्रीटमेंट लागते आणि अनलाईक अस्थमा तो रिव्हर्सिबल नाही आहे, कंट्रोलेबल नाही आहे. सेव्हन्टी पर्सेंट कंट्रोलेबल आहे, पण थर्टी पर्सेंट त्रास तरीही राहतो.
ओके, टोटली क्युरेबल नाही आहे.
येस.
ओके.
कॉमन असा प्रश्न विचारू इच्छिते, की सिगारेट ओढण्याने काय-काय प्रॉब्लेम्स येऊ शकतात किंवा काय-काय आजार होऊ शकतात स्मोकिंगमुळे?
हं. या स्मोकिंगमुळे आपल्याला भरपूर आजार आहेत. आपल्याला सी ओ पी डी जे आपण आताच बोललो, ते एक कॉमन आजार माहिती आहे किंवा असतं कॉमनली हा आजार होतो पंचेचाळीसच्या नंतर. हां, तर अ, दुसरे का कारणं जे असू शकतात, not just C O P D, श्वासनलिकेची G lining आहे ती बदलल्यामुळे लंग कॅन्सर खूप कॉमनली असतं. अ, ह्याचं अ, स्मोकिंगमुळे लंग कॅन्सर अ, आपल्याला भेटतो.
हे स्मोकिंगमुळे पण होऊ शकतं.
तर अ, पण लंग कॅन्सरचं फक्त कारण स्मोकिंग नाही आहे.
नाही.
आणि अ, दुसरे अंग जे आहेत आपले ऑर्गन्स, not just lungs, बाकी ऑर्गन्स पण अफेक्ट होतात स्मोकिंगमुळे. आपलं पोटाचं जी I system, गॅस्ट्रोइंटेस्टिनल ट्रॅक्टपासून pancreas, liver, kidney ह्यांनाही दुरुपचार होत दूर होत हां, दुष्परिणाम होतात. तर मग प्लस आपले लंग्समध्ये जर आपण परत विचार करू अजून काय आजार आहे, lung cancer, C O P D plus interstitial disease पण कॉमनली ह्यांच्यामध्ये दिसतो, जे स्मोक करतात.
हो. स्मोक.
तर इंटरस्टिशियल लंग डिसीजमध्ये पण तीन चार प्रकार आहेत जे स्मोकर्समुळे होतात.
हं, हं.
आणि असे एक प्रकार आहे, दोन तर असे आहेत की तुम्ही स्मोकिंग स्टॉप केली तर तेच ट्रीटमेंट आहे.
हं, हं.
म्हणजे ती तो आजार निघून जाईल.
निघून जाईल.
हां, so smoking stopping smoking is the cure for that disease असं म्हणता येईल.
okay. हं, हं.
तर आणि अ, जेव्हा आमच्याकडे स्मोकिंग स्मोकर्स येतात, सुरुवातीचे जे स्मोकर्स असतात त्यांना आम्ही डेफिनेटली स्क्रीनिंग करतो किंवा आम्ही त्यांना माहिती देतो ह्याच्याबद्दल, ह्या सगळ्या आजारांबद्दल. तर म्हणून स्मोकिंग सेसेशन प्रोग्राम पण आमच्या क्लिनिकला उपलब्ध आहे, जिथे आम्ही मग त्यांना त्याच्याबद्दल अवेअर करू शकतो आधीच की तुम्हाला अ, किती सिग्नि सिगरेट स्मोकिंग म्हणजे सिग्निफिकंट, म्हणजे ते विनाकारण पुष्कळ लोकं भिवून येतात.
घेतले. हो. हं, हं.
म्हणजे ती भीती पण कमी हां, ती भीती पण कमी करून ॲक्चुअल जे फॅक्ट्स आहेत ते आम्ही सांगतो आणि म्हणजे ते अकॉर्डिंगली त्यांचं डिसिजन घेऊ शकतात.
चेन स्मोकर्स वगैरे.
आणि स्मोकिंग स्टॉप करायला पण आपल्याकडे यंत्र आहेत किंवा औषधं आहेत आणि सपोर्ट आहे, मेंटल सपोर्ट आहे, कॉन्स्टंट सपोर्ट, मोटिवेशन, हे सगळं कसं घ्यायचं, कसं मिळवायचं ह्याचं आपण काउन्सिलिंग करतो.
हं. हं, हं.
सो अराउंड फॉर्टी फाईव्ह मिनिट्सची आपली ती काउन्सिलिंग असते.
हां, हां.
त्यांना त्याचे जस्ट न प्रोज अँड कॉन्स सगळे सांगतो.
हो.
त्यामुळे मग ते आपलं डिसिजन घेऊ शकतात.
आणि हे वर्कआउट होतं मीन्स लाइक सिगारेट सोडता येते त्याने.
येस, येस. पुष्कळ पेशंट्स आपले सक्सेसफुली ड्रॉप झालेत.
हां, हां. वॉव! ग्रेट. हवामानातील प्रदूषणाचा आपल्या फुफ्फुसांवर काही दीर्घकालीन परिणाम होऊ शकतो का?
हो, हवामानातील प्रदूषण म्हणजे outdoor air pollution plus indoor pollution ह्याचे दोन दोन भाग असतात. तर मग आउट आपण नेहमी एअर पोल्युशन म्हणजे विचार करतो की आपला एक्झॉस्ट, गाडीमधलं जे पोल्युशन येतोय तो. पण it's not just that, फक्त तेच नाही, आपलं आतमध्ये घराच्या आतमध्ये सुद्धा पुष्कळ कंटिन्युएशनमध्ये स्मोक असतो. ही लाईटसुद्धा एमिट करते some kind of Emission is continuously happening. जे आपल्याला दिसत नाही ते सगळे रेज जे असतात ते सगळे, ते पण दुष्परिणाम.
हं.
We know की स्किन गेट्स अफेक्टेड, आपली झोप अफेक्ट होते. आपल्याला ते माहिती आहे की blue light screen, blue स्क्रीननी आपले झोप ऑल्सो is getting affected.
Right, right.
तर similarly this also comes under the pollution, indoor pollution as well as outdoor pollution. तर त्यामुळे नक्कीच आपले फुफ्फुसामध्ये जेव्हा हा कंटिन्युएशनमध्ये असतो, अगरबत्तीचा असो किंवा एक्झॉस्ट किचनचा असो, धूर असतो, है ना? तर हे सगळे जेव्हा कॉन्स्टंटली आपण त्याला एक्सपोज्ड असतो, खासकर ज्यांना लांबचा च चालणारा कोणता तरी फुफ्फुसाचा आजार आहे, त्यांना लवकर इश्यू होतो ह्याचा.
हं.
तर ते त्यांना लवकर खोकला बसतो किंवा त्यांचा अस्थमा वर्सन होतो. जे काही अंडरलाइंग आजार आहेत त्यां ते ट्रिगर होतात. तर हे ट्रिगर्स आहेत डेफिनेटली. आणि बाकी जे नॉर्मल असतात त्यांना अप्पर रेस्पिरेटरी ट्रॅकला इन्फ्लमेशन, सूज येणं, है ना, कफ जास्ती प्रोड्यूस होणं. प्रत्येकाच्या इम्युनिटीवर डिपेंड असतं कोणाला कसं होईल, किती प्रमाणात हा त्रास होईल. तर अ, असेच हे आजार आहेत ज्याच्यामुळे एखादी वेळा त्याला एक मोठा प्रकार जर आपण सांगू तर हायपर सेन्सिटिव्हिटी न्युमोनायटिस पण म्हणता येईल. तर हा एक निमोनिया आहे जिथे श्वासनलिकेमध्ये सेन्सिटिव्हिटी खूप वाढली आहे. इतकं प्रमाणात तुम्ही आत घेतला कोणत्यातरी प्रकाराचा धूर, म्हणजे जे काम करतात त्यांच्या इकडे किती कम केमिकल्स असतात, वेगवेगळे इवन वेल्डर्स म्हणा किंवा कोल माइन वर्कर्स म्हणा, कोळशाचे काम, तर ते सगळे जे एक्सपोजर असतात त्यांना आतमध्ये छोटे छोटे पार्टिकल्स जे डिपॉझिट जातात, काय काय लोकांना त्यांचा इंटरस्टिशियल लंग डिसीज निर्माण होतो आणि common acute hypersensitivity pneumonia pneumonitis असा म्हणतात त्याला, तो आजार निर्माण होतो.
हं. हं.
तर डेफिनेटली हे पोल्युशनचं खूप इफेक्ट आहे. इनफॅक्ट आम्ही खूप रिसर्च पण केलेला आहे, ट्रायल्स पण केले आहे, because आमच्या पोस्ट ग्रॅज्युएट इन्स्टिट्यूटमधनं आपण एन्व्हायरमेंटल रिसर्च सेंटरमध्ये पण मी लेक्चरशिप केली आहे. तर तिथे आम्ही स्टडीज करून माहिती केलं आहे. जे चेंबूरला आपल्याला फॅक्टरीज आहे तिथे आपल्याला स्टडीज करता आलं आहे, ज्यांनी आपण प्रूव्ह केलं आहे की they are definitely आपल्या दुष्परिणाम डेफिनेटली लंग्सवर पडतो.
हं. हं, हं.
लंग फंक्शन टेस्ट करून, स्क्रीनिंग करून पण आपण लोकांना त्याच्यातनं बाहेर काढलं आहे.
बाहेर काढू शकतो. नेक्स्ट मला तुम्हाला हे विचारायचं आहे की जे सामान्य इन्फेक्शन असतं आणि न्यूमोनिया या दोघांमध्ये काय फरक आहे?
आपलं इन्फेक्शन जर लंग्सचा असला तर आपण त्याला असं ओळखू शकतो की त्यांना ताप तर असणारच, इन्फेक्शनचा कॉमन. पण सोबत-सोबत तुम्हाला खोकला आहे, कफ बाहेर पडतो आहे, दम लागतो आहे. ह्यापैकी सगळ्यांना सगळे त्रास होतील असं not necessary. त्यामुळे मग आपल्याला फीवरसोबत समोरून विचारायला लागतं किंवा इन तपास करावं लागतं, इन इन्स्पेक्शन करावं लागतं किंवा आपल्याला ऑस्कल्टेट ऑक्सिजन कमी होऊन जातं त्यांचं आणि त्यांना चालल्यावर, थोडंसंही चालल्यावर आधीपेक्षा जास्ती लवकर दम लागतं. तर ही लक्षणं आहे ज्याच्यामध्ये आपण डेफिनेटली सस्पेक्ट करू आणि शॉर्ट हिस्ट्री असली तर इन्फेक्शनसाठी जास्ती पॉइंट आउट करते.
ओके. हां.
तर निमोनिया मध्ये असंच होईल. म्हणजे तुम्हाला खोकला येईल, कफ येईल, तुम्हाला दम लागेल, प्लस तुम्हाला ताप तर असणारच आणि मग तुमचा ऑक्सिजन बघितल्यावर तो कमी दिसणार आणि तुम्ही अ, तुमची जी श्वास घ्यायची जी पद्धत आहे ती चेंज होऊन जाते, त्याची गती वाढून जाते. ही सगळी लक्षणांनी आपल्याला कळतं. मग आपण समोर जाऊन टेस्ट्स करतो. तर आपल्याकडे एक्स-रेपासून सीटी स्कॅन आणि मग अ, ब्रॉन्कोस्कोपी पण करता येते. ह्याचं फायनल डायग्नोसिस आणि कोणता जंतू आहे तो तो सुद्धा आपल्याला ओळखू येतं मग आपल्या लॅब्सच्या हेल्पमध्ये.
टेस्टनंतर. अ, आपण आजकाल बघतो की लाईक खूप लोक प्राणायाम करतात, योगा करतात किंवा ब्रीदिंग एक्सरसाइजेस करतात. तर हे सगळं करण्याने आपल्या लंग्सची ताकद वाढू शकते का?
डेफिनेटली आपल्याला पुष्कळ पेशंट्स हे रुटीनली विचारत असतात आणि आम्ही त्यांना हेच सांगतो किंवा मोटिवेट करतो की तुम्ही लंग्सची कोणत्यातरी प्रकाराची एक्सरसाइज नियमित रूपाने करा. आता हे कशाला? कारण की फुफ्फुसामध्ये श्वासनलिकेमध्ये एकदम आतपर्यंत, छोट्या श्वासनलिकेपर्यंत हवा पोचली पाहिजे. त्याला आपण म्हणतो व्हेंटिलेशन झाला पाहिजे आणि तो व्हेंटिलेशन आपण रुटीनली जेव्हा श्वास घेतो तेव्हा कंप्लीट श्वास डीप ब्रीथिंग नसते. त्यामुळे मग ते पूर्ण एरियाज व्हेंटिलेट होत नसतात. तर मग तुम्ही कोणत्याही प्रकाराचा एक्सरसाइज करतील तर ते श्वास व्हेंटिलेशन इम्प्रूव्ह डेफिनेटली होईल. तर आप ॲज अन ॲस्थमॅटिक आम्ही म्हणतो तुम्ही स्विमिंग करा किंवा तुम्ही कोणतं तरी टेनिस, लॉन, पिकल बॉल हे सगळे तुम्ही सुरू करा. म्हणजे त्यांचं रेग्युलर कार्डिओ एक्सरसाइज झाल्यामुळे तो व्हेंटिलेशन होतो. तसंच जर आपण एक्सरसाइजेस, रेस्पिरेटरी ब्रीदिंग एक्सरसाइजेसकडे विचार करू तर ज्यांनाही long term race respiratory diseases असतात, for example C O P D, interstitial lung disease, specifically ह्यांना खूप गरज आहे. कारण की ओव्हर the period ह्यांचे मसल्स वीक होतात. Not just muscles, हे बाकीचे मसल्स बोन डेन्सिटी पण कमी करतात ॲज the age progresses. तर लिम्ब स्ट्रेंथनिंग एक्सरसाइजेस पण हेल्प करणार, कारण की फुफ्फुसाच्या वरती पण मसल्स आहेत आणि त्यांचं ॲक्शन दुप्पट किंवा तिप्पटदा त्यांना काम करावं लागतं.
हं, हं, हं.
खोकला आला तर किंवा त्यांचं श्वास त्यांची श्वासाची गती वाढली तर, तर त्यांचं मसल्सचं ओव्हर यूज होतोय, तर ते दुखतील आणि ते कशाला नको दुखायला, म्हणजे त्यांचं स्ट्रेंथनिंग असेल तर ते नाही दुखतील.
हं. राइट.
तर आम्ही त्यांना तोच एक्झाम्पल देतो की जर जर एखादी ॲथलीटला धावायचं असेल तर तो प्रॅक्टिस केल्याशिवाय त्याचे अ, त्याच्याशी होणार नाही.
होणार.
तर तसंच तुम्हाला जर रेस्पिरेटरी फेल्युअरमधनं बाहेर यायचं आहे किंवा तुमच्या श्वासनल श्वासाची जी गती आहे त्याला त्याच्यावर चांगला कंट्रोल हवं आहे, तर तुमचा थ्रेशोल्ड चांगला असला पाहिजे. त्याच्यासाठी रेस्पिरेटरी मसल्सची स्ट्रेंथनिंग एक्सरसाइजेस झालीच पाहिजे. तर ती रेग्युलरली करा आणि तुमच्या पेसवर करा आणि ग्रेडेड मॅनरमध्ये त्यांना वाढवा.
हं.
प्लस काय काय आजार अशी असतात की श्वासनलिकेमध्ये जर आपण अरुंदपणा तर बघतोच अ, अस्थमा आणि सीओपीडीमध्ये, पण असे आजार आहे post T B, post infective किंवा अनुवंशिक आजार आहे, त्याला म्हणतात ब्रॉन्किॲक्टसिस.
हं.
त्याच्यामध्ये श्वासनलिका मोठी होते. तर त्याचं फर्स्ट लाईन ऑफ ट्रीटमेंट, तिथे काय श्वासनलिका असं घळ्यासारखी असते, मटक्यासारखी. तर मग कफ आतमध्ये एकदा साचला की तो बाहेर येत नाही.
तर त्याला बाहेर काढायला there is no other mean पण एक्सरसाइज.
एक्सरसाइज.
पोश्चरल ड्रेनेज त्याला म्हणतात आपण, की स्पेसिफिक एक्सरसाइज आणि त्या एक्सरसाइजसाठी वेगवेगळे यंत्र येतात आणि ज्या यंत्र व्हायब्रेशन्स क्रिएट करतात आतमध्ये आणि त्यांचं कफ त्याच्याने निघू शकतो आसानीने. तर कफ पातळ होणारे औषधं प्लस पोझिशनल एक्सरसाइज, तर ते त्याचा first line of treatment in fact आपलं एक्सरसाइज आहे. तर डेफिनेटली पल्मनरी रिहॅबिलिटेशन हा टर्म का इन इन्व्हॉल्व झालेला आहे? आपल्या हॉस्पिटलमध्ये आपण रिहॅब म्हणजे एखादी लंग फेलियरला आता झाला आहे, त्याच्यामध्ये आता तुम्ही त्याला रिकव्हर करायचं आहे, तर रिकव्हर करण्यासाठी डेफिनेटली एक्सरसाइज लागतेच. आपण बघतो, कॉमन सेन्स आपल्याला माहीत, कॉमनली आपल्याला माहिती आहे की आपल्याला कोणत्याही ऑर्गन फेलियरमधनं बाहेर काढायला त्यांना थोडं सपोर्ट वगैरे आणि exercise is common commonly involved in that part. So why not for respiratory? And आपल्याला जर स सवय झालेली आहे, एक एकदा एक मिनिटामध्ये आपण बारादा श्वास घेतो नॉर्मली. पण एक एखादी सी ओ पी डी पेशंट आहे किंवा तो इंटरस्टिशियल लंग डिसीजचा पेशंट आहे, तो एका मिनिटामध्ये त्याला तीसदा श्वास घ्यायला लागत आहे.
ओके.
तर मग त्याच्या ओव्हर यूजमुळे त्याची मसल्स डबल स्ट्रेंथन्ड हवे. तर not just high protein, frequent calorie intake, but also exercise will give him strength and confidence पण वाढतो ह्याच्यामुळे. तर जसे-जसे ते एक्सरसाइज त्यांची वाढते, कॅपॅसिटी वाढते, ते बघत आहेत. आता ते आधी इतकं नाही करू शकत होते आणि आज एवढं करू शकतात. तर that gives builds more confidence आणि मग त्यांना अ, आमचे कंप्लायन्स इम्प्रूव्ह होते. म्हणजे मग औषधं पण ते बरोबर घेतात. So it has multiple roles.
Okay, so that lungs पेशंटने exercise करणं गरजेचं आहे, इम्पॉर्टंट आहे. Thank you so much Doctor Sneha for joining us. आज अ, तुमच्यामुळे मला आणि आपल्या प्रेक्षकांना अत्यंत महत्त्वाची माहिती मिळाली आहे आणि आपण पुढे याच विषयावर थोडी डीप चर्चा करणार आहोत. तर चला मग आरोग्याकडे एक पाऊल पुढे टाकूयात आरोग्य संवादमध्ये. आरोग्य संवाद, संवादातून सुदृढ आरोग्याकडे.